लग्न सराईचा हंगाम सुरू झाला आणि लग्न जुळत नाहीत, लग्न जुळत नाहीत ही सार्वत्रिक ओरड सगळीकडे वाढत असताना याच्यामध्ये नेमका असलेला विरोधाभास आपण समजून न घेता कुठल्याही गोष्टीची एकतर्फी ओरड करण्याची आपल्याला सवय लागलेली आहे. माणूस ज्या समाजामध्ये राहतो, ज्या वर्तुळामध्ये काम करतो, तर त्या वर्तुळामध्ये त्या त्या क्षेत्रातील किंवा त्याशी संबंधित असलेली लोक आपल्याशी आपोआप जुळत असतात. गेल्या पाच वर्षापासून मराठा लग्न अक्षदा या सामाजिक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना किंवा त्याच्यासाठी दररोज दहा पाच मिनिटाचा वेळ देत असताना साहजिकच विवाह संबंधाने महाराष्ट्रभरातून आणि आमच्या परिसरातून दिवसभरात अनेक फोन येत असतात, लोक संपर्क करत असतात. एखादं मुलासाठी स्थळ द्या लक्षात ठेवा असू द्या, एखादं मुलीसाठी स्थळ लक्षात असू द्या, हे संवाद असे होत राहतात. मात्र एक जमेची बाजू अशी की गेल्या आठवडाभरामध्ये मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर चक्क चार दिवसात चार लग्न जुळली. आता ती कशी जुळली, काय जुळली याबाबतची आपण एक छोटीशी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मराठा लग्न अक्षदा नावाने, विदर्भ नावाने आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, ऍप्लिकेशन पण आहे आणि आमची वेबसाईट पण आहे. मात्र ग्रामीण भागातली बरीच लोक अजूनही नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक ही त्या ऍप्लिकेशनवर किंवा त्या वेबसाईटवर आपला बायोडाटा नोंदवत नाहीत किंवा बरीच जण त्या ग्रुपवर आपला बायोडाटा शेअर करायलाही मागे पुढे पाहतात. कारण एकतर बायोडाटा शेअर केला की अनावश्यक लोकांचा त्रास सुरू होतो आणि दुसरीकडे नको त्या चौकशा सुरू होतात. कारण आपण वेगवेगळ्या कारणांसाठी आपली जी काही सामाजिक सभ्यता असते किंवा जी काही मूळ आपली परंपरा आहे ती पूर्णपणे सोडलेली आहे. हे एक त्याच्या मागचं प्रमुख कारण असू शकते. तर असो, मग बऱ्याचदा काय होतं की मुलीकडनं किंवा मुलीच्या वडिलांकडनं बऱ्याचदा ओळखीच्या किंवा अनोळखी व्यक्तीकडून आम्हाला फोन येतात आणि ते इनबॉक्समध्ये आमच्या पर्सनली वैयक्तिक नंबरला मुलीचा बायोडाटा शेअर करतात आणि आवर्जून सांगतात की शक्यतोवर हा बायोडाटा ग्रुपवर टाकू नका, अशा अशा पद्धतीचं जर स्थळ असलं तर आमच्यासाठी सुचवा. आणि अजूनही ग्रामीण भागामध्ये विशेषतः नात्यागोत्याला आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला प्राधान्य दिलं जातं ही गोष्ट आपण समजून घेत नाही किंवा लक्षातच घेत नाही. आम्हाला मराठा लग्नाक्षदावर काम करत असताना कोणी काहीच पाहत नाही की एखादी वाशिम जिल्ह्यातल्या एखाद्या मुलीचा जर बायोडाटा त्या ग्रुपवर अपलोड झाला ऍप्लिकेशनवर की लगेच त्याला नाशिक, धुळे, नंदुरबार, साक्री, चंद्रपूर कुठूनही त्याला रिक्वेस्ट टाकणं सुरू होतात. म्हणजे हे आपण समजूनच घेत नाही की अशी लग्न जुळत नसतात. हे आम्ही गळा बसेपर्यंत पाच वर्षापासून बोंबलत आलोय, मात्र लोक ऐकायला तयार नाहीत. आमचे एक सहयोगी मित्र अर्जुन नरवाडे आमच्याच गावातील, त्यांनी दोन मुलींचे बायोडाटे त्या ग्रुपवर शेअर केले. त्यांच्याकडे लग्नाचं कोणी नाहीये, परंतु एक मध्यस्थ भावनेने त्यांनी शेअर केले आणि शेअर केल्याच्या नंतर साहजिकच त्यांच्या आपसातील जे काही ओळखीचे आहेत, शेजारच्या सेनगाव तालुक्यातून किंवा आजूबाजूच्या तालुक्यातून फोन त्यांना आले की बाबा अमक्या अमक्या मुलीचा तुम्ही बायोडाटा शेअर केला, असं असं स्थळ आहे, नात्यागोत्याची जुळवणी झाली आणि या पद्धतीनं जवळपास तीन चार लग्न ती या आठवडाभरामध्ये जुळली. अं, त्याच्या पाहुणक्याचं निमंत्रणही आम्हाला आलेलं आहे. तर असो, अं, लग्न जुळत असताना आम्ही वारंवार सांगत असतो की आमचे जे काही मराठा लग्न अक्षदाचे जे काही अं, पाच सहा ग्रुप आहेत विभागवार, तर बऱ्याच जणांना आम्ही बऱ्याचदा सांगत असतो की आपण हे ग्रुप जॉईन करू नका, आपण फक्त आपल्या विभागाचेच ग्रुप जॉईन करा. आमचा मराठा लग्न अक्षदा विदर्भ नावाचा जो ग्रुप आहे तो सहाशे सातशे लोकांचा ग्रुप आहे. त्याच्यावर जवळपास सत्तर टक्के लोक हे आमच्या कॉन्टॅक्ट नंबर मधील सेव्ह असलेले नंबर आहेत, ओळखीचे आहेत, कुठेतरी त्या आम्हाला ओळखणारे आहेत किंवा आम्ही त्यांना ओळखतो. एखाद्याला ओळखत जरी नसलो तरी ते शेजारच्या, आमचा रिसोड तालुका असेल तर ते मराठवाड्यातल्या हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातले येतं, तिथंही आमची नातेगोत्यांची जुळणं आहे. मेहकर तालुका असेल, लोणार तालुका असेल, सीमावर्ती बुलढाणा जिल्हा असेल, शेजारचा हिंगोली जिल्हा असेल, तर अशी या भागामध्ये कुठेतरी आपली नोत्यागोत्यांची ओळखीची गुंफण असते आणि या गुंफणीतून संपर्क होत असतात, लोक त्याला प्रतिसाद देत असतात आणि अशातून मग लग्न जुळत असतात. आणि लग्न जुळत असताना प्रामुख्याने मुलाकडची जी काही बाजू पाहिली जाते तर पहिल्यांदा मुलाचं एज्युकेशन आणि प्रोफेशन पाहिलं जातं, त्याची सामाजिक प्रतिष्ठा पाहिली जाते, तो काय करतो हे तपासलं जातं, त्याच्यानंतर त्याची कौटुंबिक परिस्थिती, आर्थिक स्थिती कशी आहे ह्या गोष्टी पाहिल्या जातात. मुलींच्या बाबतीत मुलींचं सौंदर्य पाहिलं जातात, गुण अवगुण, प्रत्येक जण अवगुण तर कोणी सांगत नाही, पण प्रत्येक जण आपापले गुणच सांगत असतो. मुलगाही गुणी असतो, मात्र बऱ्याचदा असे अनुभव आलेले आहेत की ते मुलगा दोन संसार वेलीवर दोन लेकरं बाळा झाली की त्याचे खरे गुण दाखवायला तो सुरुवात करते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की लग्न होतात, संसार संसार सुखाचा चालू असतो आणि मग अशातच ही आमची मुलं कुठेतरी अं, कुणाच्या तरी अं, वाईट संगतीत येतात आणि मग कुठेतरी व्यसनाच्या आहारी जातात आणि मग त्याच्यानंतर संसाराची धूळधाणी होती. आणि या गोष्टीमुळे नेमके मुलीचे आई वडील, मग ती कुठलीही मुलगी असो, माझी असो, तुमची असो, कुणाची असो, त्या प्रत्येक आई वडिलाला वाटत असते की आपल्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे, मुलगा जावाई निर्व्यसनी सापडला पाहिजे आणि आपण एकदा लग्न करून दिलं, तिचे भाऊ तिला विचारतील नाही विचारतील, अं, आयुष्यभर तिच्याकडे परत फिरून पाहण्याची गरज नाही पडली पाहिजे, ही मानसिकता प्रत्येक आईवडिलांची असते. तर असो, अं, अजूनही शेवटी तेच सांगणं असेल की अशा पद्धतीनं लग्न जुळतात. आपणही आपल्या ओळखीच्या लोकांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करावा, त्याच्यावर फक्त ओळखीचेच लोक जॉईन करावीत. अं, नसल तर मग आमच्यासारख्या विवाह संस्था तुम्हाला चाकू सूर्या तलवारी घेऊन कापायसाठी बसलेल्याच येतात. आमचं मराठा लग्न अक्षदाचं प्ले स्टोअरला ऍप्लिकेशन आहे, वेबसाईट आहे, त्याच्यावर जॉईन करा, दहा वीस रुपये खर्च करा आणि रिक्वेस्ट टाकत बसा. आमची काही एक म्हणा नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.